नमस्कार, तुम्ही लोकमत पाहताय. मी सध्या वडीगोद्री या ठिकाणी आलेलो आहे. इथून 2 किलोमीटरवर अंतरवाली सराटी आहे. त्या अंतरवालीमध्ये मराठा आंदोलन पेटलं होतं आणि वडीगोद्रीमध्ये आता ओबीसी आंदोलन पेटलं आहे. laxman hake उपोषणाला बसलेले आहेत आणि ते गेले काही दिवस उपोषण करतायत आणि त्यांना भेटण्यासाठी मोठी गर्दी इथे पाहायला मिळते. त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत की त्यांचे मुद्दे काय आहेत, हाकेजींना सपोर्ट ते करतायत. laxman हाकेंचं उपोषण सुरू आहे. तुम्ही कुठून आलात?
हे आम्ही रामगोवन वडीगोद्रीजवळ गाव आहे आमचं. आमचं म्हणणं एकच आहे, आमच्या ओबीसीला धक्का न लागाव. आणि हाके साहेब जे बसले ते ते सगळ्या ओबीसीसाठी बसलेले, त्याच्यामुळे आमचा सगळ्याचा पाठिंबा आहे त्याला.
तुम्ही आता जवळचेच आहे तिथले. अंतरवालीचं जेव्हा आंदोलन सुरू होतं तेव्हा ओबीसी समाज काही नाराज होता का इथला? काय होतं?
नाराज काहीच नव्हता. त्यावेळेला आम्ही खूप त्यांना मदत केली. आम्ही स्वतः आमच्या गावातून आम्ही विहिरीहून पाणी आणून पाजलं, परत त्यांना नाश्ता दिला आमच्या गावातून, प्रत्येक गावातून त्यांना खूप पाठिंबा दिला. पण त्यावेळेला त्यांची विचार वेगळे होते आणि आता विचार बदलले त्यांचे.
कुठून नक्की ही ठिणगी जी पडली ही कुठून पडली, काय वाटतं?
ही ठिणगी पडली ही राजकारणी ठिणगी आहे, दुसरं काही नाही याच्यामध्ये.
मग आता मराठा समाजाला आरक्षण हवं आहे, सगळे सोयऱ्याचं हवं आहे, तुम्ही म्हणताय की नाही देणार आहे, मग यात तोडगा काय वाटतो, सरकारने काय काढावं?
सरकारने एकच करावं, त्यांना द्यायचं तर द्यायला आमचं काही नाविरोध नाही, म्हणजे नाही म्हणणं नाही का देऊ नका म्हणून. फक्त आमच्या ओबीसीतून अजिबात आणि त्यांनी हट्ट जे धरला आहे आम्हाला ओबीसीतूनच पाहिजे, हे आम्ही मान्य करून कधीच घेणार नाही.
तुम्ही कुठून आले?
आम्ही सुरनरवाडी, धारूर तालुका.
धारूर तालुका. काय वाटतंय, हाके साहेब उपोषणाला बसलेत?
हाके साहेब उपोषणाला बसलेत हे त्यांच्यासाठी आमचा भरपूर पाठिंबा आहे आणि आमच्या ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये यासाठी हाके साहेबाला पाठिंबा आमचा धारूर तालुक्यातून सुरनरवाडी गावामधून भरपूर आहे. 2-3 गाड्या आलेल्या आहेत.
बरं बरं, आपल्यासोबत आणखीन काही आहेत. काय तुमचा पाठिंबा आहे हाके साहेबांना?
गेवराई तालुक्यातून आम्ही संघर्ष करतो. 30 वर्षापासून माझा संघर्ष आहे. गोपीनाथ मुंडेसोबत फिरलेला मी की आत्तापर्यंत मी आरक्षण जरांगेनं आरक्षण ठेवलं की सराट्या आंतरवालीमध्ये आरक्षण ठेवल्यानंतर की सगळ्या ओबीसीच्या लोकांनी मदत केली आहे, खूप मदत केली आहे आणि त्या मदतीचा भाग त्यांनी वेगळा पाडला आहे. लोकसभेला फार शरद पवार साहेबांनी त्यांना पैसा पुरवला आणि शरद पवार साहेबांनी पैसा पुरवून त्याचा वेगळा भाग घेतला त्यांनी की मराठ्याच्या गावात जरांगे पाटलांनी बैठका घेतल्या की आमच्या गेवराई तालुक्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये अख्ख्या जेवढे गावं असते मराठा समाजांचे त्या गावामध्ये फिरून फिरून बैठका घेतल्या. आरक्षणातला माणूस बैठका राजकारणाचे घेत नसतं, त्याचं आंदोलनाचं काम असतं. ज्याला समाजाला, आमचा मराठी समाजाला विरोधच नाही पहिल्यापासून नाही की मुंडे साहेबांनी पहिल्यापासून बीड जिल्ह्यामध्ये मराठा समाजाचेच आमदार केलेत.
प्रकाश सोळंके संपलेला होता, काकूचा घराणा संपलेला होता, की आडसकर संपलेला होता, धोंडे संपलेला होता, की सुरेश धसला त्यांनी तिकीट दिलं, अमरसिंग पंडित सगळं पडलेले होते. पण गोपीनाथ मुंडे साहेबासोबत मराठा समाज आमदार व्हायला, जिल्हा परिषदचा अध्यक्ष व्हायला मुंडे साहेबासोबत सगळा मराठी समाज होता.
तुम्हाला असं म्हणायचं आहे की लोकसभा निवडणुकीनंतर जास्त वातावरण पेटलंय का हे?
मग निवडणुकीच्या नंतर आम्हाला काय झालं की बीड जिल्ह्यामध्ये त्यांनी फार जातीवाद केला की बीड जिल्ह्यातून गेवराई बीडतून 61,000ची लीड बजरंग बाप्पाला भेटली आहे आणि गेवराईतून 39,000ची लीड भेटली आहे. पण आम्ही तर ओबीसी धनगर समाज, लमानी समाज की माळी समाज की तर लव्हार सुतार आहे, कैकाडी आहे, कुंभार आहे, सगळ्या समाजातून जर ओबीसी जास्ती असन तर हा सीट 39,000 लीड गेवराई तालुक्यातून जाते. म्हणजे आम्हाला सगळं कळा नाही हे मतदान गेलं कुठून आणि झालं कसं. पण ह्याच्यापासून जास्ती राजकारण पेटायचा विषय असा झाला की आरक्षणावर ह्यांनी जातीवाद केला की माझं मत नाही की ह्याचा परिणाम त्यांना विधानसभेवर भोगावाच लागणार आहे.
जरांगे तर म्हणतायत की मी काय असं केलेलं नाहीये.
केलेला नाही, त्याचे मी क्लिप दाखवतो तुम्हाला, क्लिप पाठवतो, तुमचा मला नंबर द्या, त्याची क्लिप पाठवतो. जे ज्या गेवराई तालुक्यामध्ये त्यांनी सभा घेतल्या, बीड जिल्ह्यामध्ये सभा घेतल्या, त्याची क्लिप माझ्याकडे की 25 वर्षापूर्वी ते मातुरीमध्ये राहत होता, 30 वर्षापासून मातुरीमध्ये जन्म झालेला आहे त्याचा आणि इथं सासवडीत राहायला आलेला आहे. की त्या माणसाने, ज्या माणसाला भाकर खायला नाही त्यांनी कुठं संघर्ष केला नाही, दारू पिणारा माणूस आहे, पण ह्याला कुणी पैसा पुरवत आहे आणि काय पुरवत आहे बाकीच्या लोकांना काय माहीत नाही, पण माझ्याकडे सगळी क्लिप आहे.
नक्की नक्की. आपल्यासोबत आणखीन काही जण आहेत. काय वाटतं की ओबीसींचं आंदोलन आधीसुद्धा झालं होतं, जेव्हा जरांगे पाटील आंतरवालीत बसले होते, ओबीसीसुद्धा इथं बसले होते, छगन भुजबळ वगैरे सभा घेत होते, तेव्हा ओबीसी समाजाचा इतका पाठिंबा दिसला नाही. आता तो पाठिंबा हाकेंना दिसतोय, काय कारण काय नक्की?
याचं कारण साहेब असं आहे की OBC समाज जे आपला आमचा 374 जाती समजदार आहेत, गरीब लोक आहे, कष्ट करणारे, कोणी खिळे मारणारे, कोणी गाडगे घडीणारे, कोणी म्हणजे आपापल्या परीने काम करून खाणारे. आता समाजाला काय वाटलं, चाललंय बाबा चलू द्या. आणि समाजाला आतापर्यंत जे थोडा थोडा समाज आहे, चांभार कुंभार वडरी माळे हे जे समाज आहे खाल्ला थोडा थोडा यायला हे आरक्षण कसं आहे हे आतापर्यंत कळालंच नव्हतं आणि कसं जाईन याचा काही ज्ञान नव्हतं. पण जेव्हा समजा हे एक म्हणजे गांजा फुक्या बसला का? फार गांजा पेरणारा माणूस. अहो तो आंदोलन करतोय आणि पडद्याच्या आड मटण खातोय मंदिरात. तुम्हाला आला असेल ते आता पोरांनी टाकले काजूची भरणी, भाजलेले काजू बा एक पोरग आहे असं या पोरावानी ते भरणी वर देत आहे आणि वर घेतोय आणि खालून असं काजू खातोय. हा, हे आंदोलन आहे का? समाजाकरता आहे का? समाजाकरता नाही, हे राजकीय आंदोलन लागतंय. याच्यामध्ये 100% राजकीय लोकांचा हात आहे. राजकीय लोकांचा हात असल्यामुळं हे जी 10-5 लोकांना जागा मिळत होत्या, गोरगरीब समाजाला कुठेतरी सरपंच, पंचायत समितीचा मेंबर हे ते उलीतली होत होतं, तर त्याच्यामध्ये येऊन त्यांना ते पण हेरून घ्यायचं आमचं.
तुमचा असा आरोप आहे की जरांगेंना राजकीय आरक्षणात जास्त रस आहे का?
हा, त्याला मुख्यमंत्री व्हायचं आहे आता चौथी नापासला. हा, त्या मला एक सांगा, आंबेडकरचं बाबासाहेबाचं माझ्याकडं पुस्तक आहे. मी शिकलेला माणूस नाही आहे, मी अंगठे बहादर आहे, पण माझ्याकडं संविधानाचं पुस्तक आहे. मुलगा माझा BA झालेला आहे. मी थोडंफार मला जर काही वाटलं तर मी म्हणत असतो, अरे थोडंसं बाबासाहेबाचं मला काहीतरी सांग रे, मी वाचून घेत असतो. तर मला सांगा, त्याने त्यातली मी अचानक एक पान काढतो आणि त्याने ती वळ वाचून दाखवा, त्याच्या बायकोची साडी धुवायला जातो भाऊ मी.
तर नक्कीच काय वाटतं तुम्हाला की जरांगे पाटील मुंबईला जाईपर्यंत ओबीसी समाज त्यांच्यासोबत होता बऱ्यापैकी. मुंबईत सुद्धा मी त्या तिथे कव्हर करत होतो, तिथे ओबीसी समाज भरपूर आला होता, पाठिंबा देत होता. आता काय बदललंय की ओबीसी समाज हा जरांगेंवर किंवा त्यांच्या आंदोलनावर पूर्णपणे नाराज आहे, काय वाटतंय?
आता विषय असा झालेला आहे की मराठा समाजाचं ज्यावेळी आंदोलन चालू होतं त्यावेळेस हा जो 18 पगड जातीचा समूह होता ओबीसींचा, हे लोक आपापल्या कामामध्ये व्यस्त असतात. ओबीसी काय असतं, आरक्षण काय असतं, मुळात हेच लोकांना माहीत नव्हतं. त्याच्यामुळं प्रकर्षाने हे लोक त्याकडं बघत नव्हते आणि जे मराठा आरक्षण मागत होते ते मोठा समूह आहे, त्याच्यामुळं त्यांची थोडीशी एकजूट झाली आणि सरकारला थोडं त्यांच्यासमोर नमावं लागलं. आणि म्हणून महाराष्ट्राचे जे सध्याचे विद्यमान मुख्यमंत्री साहेब आहेत त्यांनी 10% आरक्षण दिलं, तर त्यांना ते 10% आरक्षण मान्य नव्हतं. ज्यावेळी त्यांनी गावोगाव 10% आरक्षण दिलेल्याच्या नंतर जसं एखादा निकाल लागतो, विजय साजरा करतो, तसं त्यांनी आपापल्या गावात चौकात विजय साजरा केला. आणि हे झाल्याच्या नंतर आता लोकसभा पूर्वी पुन्हा आणखी सुरू केलं, जेणेकरून किंवा मराठा समाजाचे जास्त खासदार कसे येतील, भविष्यामध्ये राजकारण कसं चालू होईल हे त्यांनी पाहिलं. आणि हे संपल्याच्या नंतर परत आणखीन त्यांनी मुद्दा काय घातला की सगळे सोयरे, म्हणजे मी आहे किंवा मला समजा आरक्षणाचं प्रमाणपत्र भेटलं समजा ओबीचं, तर माझ्या पाहुण्या रावळ्या नात्या गोत्याला सुद्धा मिळावा. पण ही ओबीसीचे जे प्रमाणपत्र आहेत, आज मला सांगा एखादं व्हॅलिडिटीचं जर प्रमाणपत्र दाखल करायचं असेल तर त्याला किती नातेवाईकाचे कागदपत्र जोडून व्हॅलिडिटी किती दिवसाला व्हॅलिडिटी प्रमाणपत्र व्हायला किती दिवस लागतात? आणि मग ह्याला एक महिन्यातून 2 महिन्यातच ओबीसीचे कुणबी प्रमाणपत्र कसे काय मिळाले, हा मोठा प्रश्न आहे. आणि हे कोणी दिले? समजा ठीक आहे, 10% आरक्षण दिलं तर तुम्ही आता सगळे सोऱ्याचा मुद्दा कुठून काढला आणि कसं काय काढला? मग आज आम्हाला सांगा, एखादं ओबीसीचं घर एखाद्या गावामध्ये आहे तर एखाद्या तो समजा ओबीसीला आरक्षण सुटलं तर तो सरपंच होईल. म्हणजे पूर्वीपासून सरपंच की ह्यांनाच, पंचायत समितीचे सदस्य ह्यांनाच, पाटील की ह्यांनाच, कोतवाल बी जर व्हायचं झालं तरी ह्यांनाच. मग आज आरक्षणाची का गरज पडली?
तर नक्कीच राजकीय आरक्षणाचा मुद्दा इथे म्हणजे प्रामुख्याने बोलला जातो. कुठून आले तुम्ही?
विहा मांडवा, विहा मांडवा इथं जवळ आहे.
कुठलं? म्हणजे इथे जवळच आहे.
हा, जवळ आहे.
काय वाटतं, आधी आंदोलन सुरू होतं याच भागात, आता पुन्हा आंदोलन सुरू झालंय, काय म्हणजे आधी तुम्ही जरांगेच्या आंदोलनात तुमची भूमिका काय होती, आता काय?
त्यांच्या आंदोलन त्यांचा आमचा फुल पाठिंबा होता त्यांना.
हां, मग आता का विरोध होतोय?
हा, आता विरोध म्हणजे आमचं खाऊ नका,
मग ते आधी पण ते म्हणत होते की ओबीसीचं आरक्षण पाहिजे, तेव्हा पाठिंबा का दिला होता?
एक भेटतंय त्यांना म्हणून ते ह्या त्यांनी आता सांगितलं तसं लोकांना नेमकं माहीतच नव्हतं की ओबीसी काय आहे, आरक्षण काय आहे आणि हे मागतात कुठून आणि आपण द्यायला लागलोय कुठून. लोक आता जागे झालेत ओबीसी समाजाचे आज म्हणून.
कुठून आला मित्रा?
मी रायमवरून आलो आहे, जिल्हा बीड.
जिल्हा बीड. बरं, काय बीडमध्ये काय वातावरण आहे?
बीड वातावरण म्हणजे इथे सगळं जातीवाद करून ठेवला आहे जरांग्याने, बाकी काही नाही.
कसा नेमकं कसा जातीवाद केला?
जातीवाद त्यांनी फक्त भांडणं लावायचं काम केलं. जे ओबीसी समाज आहे त्यांच्यासाठी ते म्हणते ते हे जातीवाद आहे ते म्हणतो, पण त्यांनीच जास्त जातीवाद करून ठेवला बीडमध्ये. बीडमध्ये म्हणजे मराठवाड्यात त्यांनी सगळं जातीवादच केला त्यांनी.
निवडणुकीत चर्चा होती बीडमध्ये की बाबा जरांगेंनी सभा वगैरे घेतल्या, हे काय असं काय खरंच झालं होतं का?
खरंच झालं आहे ते एक. तुम्ही आत कुठं बी कोणत्या चॅनलला पहा, त्यांनी ते प्रकार सगळा करून टाकला आहे तिथं.
त्याचा फरक पडला म्हणजे?
फरक पडला म्हणजे सगळ्या निवडणुकात फरक पडला ते आज लोकसभेला.
मग आता विधानसभेला ते निवडणूक लढणार म्हणतात जरांगे,
मग लढून त्याच्या पद्धतीने जे त्याला काय आहे समजा अधिकार आहे त्या पद्धतीने ते लढन. त्या टायमाला आम्ही दाखवू आता काय आहे ते.
पण मराठा समाज म्हणतो आम्ही पण गरीब आहेत, आरक्षण पाहिजे. मग ओबीसी समाजाची भूमिका म्हणजे काय नेमकी याच्यावर तुझी काय भूमिका आहे?
माझी काय भूमिका आता मी त्या टायमाला दाखवून देऊन त्यांना ओबीसी समाज
म्हणजे काहीतरी समाज म्हणजे समजूतदारपणा दाखवून काहीतरी मार्ग काढला पाहिजे असं नाही वाटत का?
वाटतं ना. मग त्यांनी तसे पाऊल पुढं टाकलं पाहिजे ना त्यांनी बी. ते डायरेक्ट गुरमीची भाषा वापरतो जरांगे त्या पद्धतीत. मग आता इतका पद्धत काहीतरी द्यावं लागेल त्याला बी.
त्यांची तुम्हाला भाषा आवडत?
मग गुरमीची जास्त भाषा त्यांची. पाटील की आता त्यांची सोडून द्यायला पाहिजे त्यांनी. मग हे असे उद्योग करायचे म्हणजे त्यांनी.
बरं बरं. कुठून आले?
आष्टी भोजवाडी.
हां, आष्टी.
हम्म.
काय आष्टीत काय वातावरण आहे?
काय हे राजकीय वातावरण.
मग इथं समजा मराठा आंदोलन जेव्हा सुरू होतं तेव्हा गावागावात आक्रमक लोक होते, गावात नेत्याला येऊ देत नव्हते. आता ओबीसीचं आंदोलन सुरू आहे, अशी काय चर्चा होते का नेत्याला गावात येऊ द्यायचं ना,
एकच सांगायचं आहे की द्या पाटील पदवी ओबीसीला द्या आणि त्यांना या टाकून द्या,
आरक्षण देऊन टाक?
आरक्षण देऊन. पाटील पदवी ओबीसी वाल्यांना द्या ना तुम्ही, जर आरक्षण लागत असलं तर.
बर.
बरोबर आहे का नाही?
जे 10% मराठ्यांना आरक्षण दिले त्यात ओबीसीला काही दुमत नाही, पण जे आमचं राजकीय आरक्षण आहे ते पण सरकारने हे आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण आता आम्ही पहिल्यापासून ओबीसी आहे, त्यांना जे प्रमाणपत्र भेटतात किंवा जॉईंट ग्रामपंचायत आहेत त्याच्यात काय ओबीसी समाज आहे. जर ओपनवाल्यांचं निघलं, ओपनवाल्यांची जागा निघली तर हे ओबीसी म्हणून आम्हाला ते जागा येत नाही. ही सरकारने कुठंतरी भावना लक्षात घेऊन ओबीसींचा पण विचार भविष्यात केला पाहिजे आणि हे आमचं आरक्षण टिकलं पाहिजे की आमच्यातून त्यांना ओबीसी देऊ नका, आम्हाला 10% तुम्ही त्यांना जरूर द्या, पण आमच्यातलं काढून त्यांना देऊ नका. आमची हीच मागणी प्रामुख्याने आहे. आणि जे आमचे दोन विद्ये बसलेले आहेत यांनी जीवाची बाजी लावलेली आहे आणि त्यांच्या प्राणाला कुठेही धक्का लागणार नाही, हे मुख्यमंत्री साहेबांना माझं निवेदन आहे की त्यांनी आमच्या योद्ध्यांची काळजी घेतली पाहिजे आणि याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढला पाहिजे. धन्यवाद.
कुठून आले?
दादेगाव तालुका आष्टी जिल्हा बीड.
दादेगावरून आले होय. काय निवडणुकीनंतर हे समजा वातावरण पेटलंय, निवडणुकीचा इफेक्ट वाटतो हा की काय नक्की?
100% इफेक्ट, निवडणुकीचा काही विषय नाही. ते त्यांना आरक्षण मागतात. आमच्या बी बहुजन समाजाला आरक्षण पाहिजे. आमचं हाय आहे, त्यांनी आमचं मागू नये. त्यांना त्यांच्या पद्धतीने दिलं आहे, त्यांनी त्यांचं त्यांचं सांभाळावा. आमच्या पद्धतीने आमचे नेते बसलेत उपोषणाला, 10 दिवस झाले ते बसलेत बिगर अन्न पाण्याचे. त्यांच्यासाठी आम्ही त्यांना सपोर्ट द्यायला आलोत. आमच्या पद्धतीने आम्ही घेऊ, त्यांच्या पद्धतीने त्यांनी घ्यावं.
बाबा, तुम्हाला काय वाटतं की त्यांच्याकडून असं म्हटलं जातं, जरांगे असतील किंवा मराठा आंदोलक असतील, या ना पुढे या ना, बरं या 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 या. आता हे मराठा आंदोलक असतील किंवा जरांगे, ते म्हणतात की वंजारी असतील, धनगर असतील, यांचं NTचं आरक्षण आहे, OBCला काय होतच नाही, मग त्यांनी का आंदोलन करावं? काय वाटतं तुम्हाला?
मला असं म्हणायचं आहे, जरांगे पाटलांनी आंदोलन उभं केलं, सर्व समाजाने त्यांना पाठिंबा दिला, परंतु त्यांनी वेळोवेळी भूमिका बदलल्या. पहिली भूमिका मला आरक्षण पाहिजे, नंतर मग ओबीसी पाहिजे, मग अमकं असं पाहिजे तसं पाहिजे, वेळोवेळी. आणि त्यानंतर त्या राजकीय स्वरूप आलं. आणि ही बीड जिल्हा असेल किंवा मराठवाडा असेल किंवा महाराष्ट्र असेल, याची धग आहे ना पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. आणि मला असं वाटतं आरक्षण ह्या गोष्टी, जातीवाद हे विषय वेगळा, परंतु जातीय सलोखा टिकला पाहिजे. आपला महाराष्ट्राला फुले शाहू आंबेडकरचा इतिहास आहे. आपण अतिशय मुले गोविंद नागरिकांना वागणारी माणसं, परंतु ह्या आम्ही आमके तुम्ही दमके असं म्हणून यांनी काय होतं, जातीय रंग देऊन पूर्ण महाराष्ट्राचा रंगाचा बेरंग झालेला आहे.
तुमचं गाव कोणतं?
मी दादेगाव तालुका आष्टी, विद्यमान चेअरमन सुरेश गर्जे.
मग तुम्हाला काय वाटतं की हे सगळं सुरू आहे? नाही नाही, गावात काय वातावरण आहे?
थांबलं पाहिजे.
गावगाडा कसा सुरू आहे आता?
गावगाडा असा झाला, आम्ही एकमेकाच्या आता मौतीला तयार जायला तयार नाही, एकमेकाच्या लग्नाला जायला तयार नाही. आमच्या गावात बरे अजून बरं का, परंतु काही गाव असे तर सख्खे भाऊ. आता आमचं एक पाहुण्याचं गाव आहे, मी नाव सांगत नाही गावाचं, सख्खे भाऊ एक बबनराव पाचपुतेकडून आणि एक राहुल दादा
जगताप,
जगताप, कुंडलिक भाऊचे मुलगा, मुलीच्या लग्नामध्ये पत्रिकेत नाव टाकीत नाहीत. हे ते याला स्वरूप कुणी आणलं? तुमचा आरक्षण मागण्याचा हक्क आहे, तुम्ही मागितलं पाहिजे, तुम्हाला मिळालं पाहिजे. जरांगे पाटलाच्या आरक्षणाला ज्या टायमध्ये मुंबईला निघले, पहिले 1000 रुपये माझी येतं, मी वंजारी माणूस आहे आणि बुंदी 2 पोतीची बुंदी करून मी पाठवलं माणूस आहे. मी लाईव्ह बोलतोय, जबाबदारीने बोलतोय. पण आमच्या एवढी वेळ आणली, हे रंग देऊन बेरंग करणं, समाजामध्ये तेढ निर्माण होणे. शेवटी आपण आपले राजकीय पुढारी कसे वागते आणि काय वागते, आता मला कोणाविषयी नाव बोलायला घ्यायचं नाही, बोलायचं नाही, परंतु याला मला वाटतं की समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये. आपला जिल्हा पुरोगामी विचाराचा नाना क्रांतिसिंह नाना पाटील, रखमाजी गावडे, प्रीतमताई मुंडे, केसरकर काकू क्षीरसागर, अनेक लोकांनी म्हणजे अनेक जातीच्या अनेक धर्माच्या लोकांनी ह्या जिल्ह्यावर राज्य केलं आहे.
बरोबर.
आपल्या जिल्ह्याला गालबोट लोकांनी एवढी इच्छा आहे.
तर नक्कीच ओबीसी समाज इथे मोठ्या संख्येने एकवटलेला आहे आणि कुठेतरी आधी आमचा पाठिंबा होता, जरांगे पाटील आंदोलन करत होते, आम्ही सोबत होतो, पण नंतर अनेक घडामोडी घडल्या, त्यानंतर अनेक गोष्टी बदलल्या, गावात त्रास झाला, गावामध्ये अनेक गोष्टी घडल्या, राजकीय गोष्टी घडल्या आणि त्यानंतरच ही भूमिका ओबीसी समाजाने घेतली असं त्यांचं मत आहे. वडीगोद्रीहून मी अश्विन महाजन, लोकमत.